शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. C T E T दोन हजार सव्वीसची अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी आम्ही मराठी विषयाचे भाग पाचवामध्ये या ठिकाणी आज परत एकदा पुढचे वीस संभाव्य प्रश्न या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पेपर एक आणि पेपर दोन या दोन्हीसाठी महत्त्वाचे असलेले हे वीस प्रश्न आपणास खूप फायदेशीर ठरणार आहेत. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग C T E T दोन हजार सव्वीससाठी महत्त्वाचे असलेले हे संभाव्य वीस प्रश्न. मित्रांनो, प्रश्न आम्ही हे दोन विभागामध्ये विभागलेले आहेत. पहिला आहे तो म्हणजे पेडागॉजीचा म्हणजे प्रगत अध्यापनशास्त्र आणि दुसरा आहे तो म्हणजे थोडक्यात आपला व्याकरणाचा. तर मग जाऊयात पुढे आणि पाहूयात मग या ठिकाणी हे प्रश्न. तर <clears throat> बघूयात, प्रश्न क्रमांक पहिला आहे फॉसिलायझेशन ही संकल्पना द्वितीय भाषा सं संपादनात एस एल ए कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, जर आपण हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे शिकणाऱ्याच्या बो भाषेतील काही चुका कायमस्वरूपी होणे ज्या सुधारणे कठीण असते, यालाच थोडक्यात आपण फॉसिलायझेशन असं आपण म्हणत असतो किंवा हे थोडक्यात ती कन्सेप्ट या संदर्भात आहे. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे समीपस्थ विकासाचे क्षेत्र म्हणजेच झेड पी डी. आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की आणि त्यानंतर आहे स्कॅफोल्डिंग, यातील सूक्ष्म फरक आपल्याला विचारलेला आहे कोणता आहे. तर या ठिकाणी याचा पर्याय क्रमांक आहे तो म्हणजे तीन, झेड पी डी हे संभाव्य विकासाचे अंतर आहे, तर स्कॅफोल्डिंग ही ती पोकळी भरून काढण्यासाठी दिलेली मदत आहे, याला सपोर्ट मेकॅनिझम असे आपण म्हणत असतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तिसरा आहे या ठिकाणी. जाऊयात पुढे आणि पाहूयात नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क. बघा, याच्या या अगोदर एन सी एफवरती आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याचा भाग दोन आणखी आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. बघा, त्यानंतर म्हणजे N C F two thousand five आणि N C F S E two thousand twenty three नुसार क्रिटिकल लिटरसी म्हणजे चिकित्सक साक्षरता म्हणजे काय असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे मजकूर वाचून त्यामागील सत्ता संबंध, सामाजिक दृष्टिकोन आणि पूर्वग्रह ओळखून त्यावर प्रश्न विचारण्याची क्षमता, म्हणजेच थोडक्यात आपल्याला सांगता येईल चिकित्सक साक्षरता असं म्हणता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे या ठिकाणी.
टोटल फिजिकल रिस्पॉन्स म्हणजे टी पी आर या पद्धतीत शिक्षकाची भूमिका काय असते आणि विद्यार्थ्याची भूमिका काय असते, असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे शिक्षक आदेश देतो, तो डायरेक्टर असतो आणि विद्यार्थी कृतीतून प्रतिसाद देतात, ते परफॉर्मर असतात. बघा, याला थोडक्यात आपल्याला सांगता येईल, शिक्षक हे कमांड देत असतात, म्हणजे स्टँड अप, सिट डाऊन अशा पद्धती, आणि विद्यार्थी ते काय करतात, फिजिकल ॲक्शनमधून म्हणजे शारीरिक ज्या क्रिया आहेत त्यातून ते काय करत असतात, थोडक्यात म्हणजे ते रिस्पॉन्स करत असतात. तर ही जी कन्सेप्ट आहे ही जेम्स ॲशर यांनी दिलेली आहे, ही आपण लक्षात घ्यावं, म्हणजे जेणेकरून जर आपल्याला परीक्षेत आला तर त्या ठिकाणी आपल्याला हे सांगता यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा आहे या ठिकाणी. बघा, आकलनक्षम इनपुट ही संकल्पना मांडताना स्टीफन क्रॅशन यांनी कोणत्या गोष्टीचा विरोध केलेला आहे? बघा, तर या ठिकाणी क्रॅशन यांनी काय केलेलं आहे, बघा अगोदर उत्तर सांगून देतो. व्याकरण आधारित ड्रिल आणि सक्तीचे बोलणे म्हणजे फोर्स्ड आउटपुट यावर त्यांनी काय केलं किंवा याचा त्यांनी विरोध केलेला आहे. क्रॅशन यांनी लँग्वेज ॲक्विजिशनसाठी म्हणजे L A L A D याच्यासाठी त्यांनी काय केलं, त्यांना त्या नैसर्गिकतेला त्यांनी महत्त्वाचं दिलेला महत्त्व दिलेलं आहे. सक्तीच्या व्याकरणाला मात्र त्यांनी विरोध केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा आहे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल डिस्प्रॅक्झिया. बघा, या अक्षमतेचा परिणाम भाषा शिक्षणात कसा दिसून येऊ शकतो असा हा प्रश्न आहे. आता डिस्प्रॅक्सिया ही हालचालींची काय आहे, अक्षमता आहे आणि मग यावरून आपल्या लक्षात येत आहे की ज्यामुळे पेन पकडणे किंवा अक्षर वळणदार काढणे यात अडचण येत असते. म्हणजे थोडक्यात शरीराचा कोऑर्डिनेशन, समन्वयाचा जो इश्यू आहे तो यामध्ये डिस्प्रॅक्झियामध्ये पाहायला मिळतो. म्हणून पर्याय क्रमांक तिसरा आपल्याला लगेच स्पष्ट होतोय, स्नायूंच्या समन्वयाअभावी लेखन साहित्य पकडणे आणि लिहिणे यात अडचणी येतात, म्हणजेच मोटर स्किलला प्रॉब्लेम येत असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा आहे या ठिकाणी, रुब्रिक्सचा वापर प्रामुख्याने कशासाठी केला जातो? रुब्रिक्स जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अगोदर याचं उत्तर सांगूयात. तर योग्य उत्तर आहे मूल्यमापनाचे निकष स्पष्ट करण्यासाठी आणि गुणांकन करण्यासाठी, म्हणजे उत्कृष्ट, चांगले, सुधारणेला वाव, म्हणजे जशा पद्धतीनं हे आहेत थोडक्यात हे अशा प्रकारे आपण रुब्रिक्स त्यांना रुब्रिक्स म्हणत असतो. म्हणजे थोडक्यात आपण त्यांना ते हे देणं, ते त्या पद्धतीनं गुणांकन करणं आपण म्हणूयात, आणि मग हे गुणांकन करणं आणि याला थोडक्यात जसं की उत्कृष्ट, चांगले किंवा काही सुधारण्यासाठी गरज असेल तर सुधारणेला वाव असं ज्या वेळेला तक्त्यामध्ये लिहित असतो किंवा त्याला टिक करत असतो तर त्याला आपण रुब्रिक्स असं म्हणत असतो. त्यानंतर क्वेश्चन प्रश्न क्रमांक आठवा आहे, लैंगिक दृष्टिकोनातून संवेदनशील अध्यापन.
म्हणजे काय, तर हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि प्रश्न त्याचा पर्याय क्रमांक उत्तर आहे पाठ्यपुस्तकातील आणि संवादातील लिंगभेदावर आधारित पूर्वग्रह ओळखून ते दूर करणे आणि समानता रुजवणे. केवळ मुला-मुलींना समान वागणूक देऊन नव्हे तर साहित्यातील आणि मनातील सुद्धा काय करायचे आहे ते सक्तपणे जेंडर बायस काय करायचा आहे दूर करायचा असतो. प्रश्न क्रमांक नववा आहे या ठिकाणी बॉटम अप लिसनिंग स्ट्रॅटेजी, तळाकडून वर श्रवणनीती मध्ये कशाचा समावेश होत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक तीन, विशिष्ट शब्द, ध्वनी आणि वाक्यरचना यावर लक्ष केंद्रित करून अर्थ लावणे, याला थोडक्यात बॉटम अप लिसनिंग स्ट्रॅटेजी किंवा तळाकडून वर श्रवण रणनीती असं म्हणत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे या ठिकाणी, तो म्हणजे या ठिकाणी द्विभाषिकतेच्या संदर्भात म्हणजे सबट्रॅक्टिव्ह बायलिंग्वलिझम म्हणजे वजाबाकी द्विभाषिकता म्हणजे काय आहे. थोडक्यात आपल्याला सांगता येईल की जेव्हा दुसरी भाषा म्हणजे शिकताना पहिली भाषा कमकुवत होते किंवा लोप पावत असते, अशा ह्या गोष्टीला आपण थोडक्यात काय म्हणत असतो, सबट्रॅक्टिव्ह बायलिंग्वलिझम. म्हणजे दुसरी भाषा शिकायची आणि पहिली भाषा थोडक्यात कमकुवत होत असते, म्हणजे इथं म्हणजे दुसरी भाषा शिकताना, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. दुसरी भाषा शिकताना पहिल्या भाषेचा ऱ्हास होणे किंवा ती मागे पडणे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा आहे या ठिकाणी बघा, इथं आहे प्रयोग ओळखा, राजाने राजवाडा बांधला अशा पद्धतीनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी त्याचा आपल्याला काय विचारलेलं आहे या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. आता प्रयोग ओळखायचा आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर आपण व्याकरणातला हा महत्त्वाचा भाग आणि घटक या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा आहे. तर बघा याचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक हां, तर बघा या ठिकाणी आपण पाहतोय, एक मिनिट मित्रांनो, चला या ठिकाणी हा thank you, आपण डिस्टर्ब झाल्याबद्दल सॉरी सर्वांना. तर बघा या ठिकाणी आपला प्रश्न होता अकरावा, प्रयोग ओळखा, राजाने राजवाडा बांधला आणि त्याचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी प्रधान कर्तृक कर्मणी. बघा या ठिकाणी प्रधान कर्तृक कर्मणीमध्ये कर्त्याला काय आहे, तृतीयेचा प्रत्यय आहे म्हणजे राजाने, नेचा प्रत्यय या ठिकाणी पाहायला मिळतो आणि कर्म हे प्रथमात आहे म्हणजे थोडक्यात राजवाडा, मग कर्ता हा प्रधान आहे म्हणून प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग हा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा आहे, सावळाच रंग तुझा पाव पावसाळी नभापरी, असं या ठिकाणी हे आहे, वाक्य आहे आणि पंक्ती आहे आणि याचं याचा अलंकार आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे तो म्हणजे उपमा अलंकार. या नभापरी, परी हा शब्द आलेला आहे, सम, समान, सारखा, परी असे ज्यावेळी किंवा प्रमाणे असे शब्द आले तर त्यावेळेला तो उपमा अलंकार असतो. या ठिकाणी नभापरी असा आलेला आहे म्हणून तो उपमा अलंकार आहे. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, तू जर आलास तर आपण बागेत जाऊ या वाक्याचा प्रकार आणि त्यातून व्यक्त होणारा अर्थ ओळखा. बघा, तेरावा या ठिकाणी प्रश्न आणि त्याचे चार पर्याय आपल्या समोर आहेत. तू जर आणि हे जर तरची रचना या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो, आणि जर तरची रचना आलेली असेल तर आपण लक्षात घ्यायचं आहे ते मिश्र वाक्य आहे आणि पुढे संकेतार्थ आहे, कारण आला तरच आपण जाऊ म्हणजे अशाही पद्धतीनं आहे, म्हणजे जोडलेले आणि अट काय आहे थोडक्यात कंडिशन आहे, त्यामुळे संकेतार्थ आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, शब्दशक्ती ओळखा. सूर्यास्त झाला. बघा, वेगवेगळ्या व्यक्तींसाठी वेगवेगळा अर्थ आहे. आता या ठिकाणी शब्दशक्ती आपण या ठिकाणी ओळखायची आहे. सूर्यास्त झाला, आता सूर्यास्त झालामध्ये मग काय होईल आपल्याला सांगता येईल की वाक्य वेगवेगळे, तर चोरांसाठी ही चोरीची वेळ असू शकते, गृहिणींसाठी हे थोडक्यात दिवे लावण्याची वेळ असू शकते आणि म्हणून मग याला आपण व्यंजना असं म्हणत असतो. बघा, लक्षात राहू द्यायचं आहे. निरंतर या शब्दाचा संधी विग्रह आणि प्रकार ओळखा. तर बघा, निरंतर यामध्ये आपल्याला सांगता येतं ही एक विसर्ग संधी आहे आणि विसर्ग संधीमध्ये बघा आपल्याला सांगता येईल विसर्गामध्ये पुन्हा ही र संधी आहे, लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सांगता येईल निही अधिक अंतर. मग या या ठिकाणी काय होत असतं, विसर्गाच्या मागे जर ई आला म्हणजे इथं बघा न मधला ई आहे आणि तो विसर्गाच्या मागे आहे म्हणजे इकडे आहे आणि म्हणून मग असं जर असेल तर पुढे विसर्गाचा काय होत असतो, र होत असतो. म्हणून मग ही आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक दोन हे त्याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, शार्दूल विक्रीडित या वृत्तात प्रत्येक चरणात किती अक्षरे असतात? बघा, तर आपल्याला सांगता येईल चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार एकोणवीस. बघा, शार्दूल विक्रीडित जे वृत्त आहे त्याच्यात एक सॉरी एकोणीस अक्षरे असतात, म्हणजे तेच आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल प्रश्न क्रमांक सतराव्यामध्ये विभक्ती ओळखा. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी शिक्षकांना प्रश्न विचारला, हा अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे आणि या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे तो म्हणजे बघा शिक्षकांना, ना म्हणजे या ठिकाणी सला ते सलाना ते असं आपल्याला माहिती आहे. आणि मग चतु चतुर्थी विभक्ती आहे दान देणे किंवा बोलणे क्रिया ज्याच्यावर थोडक्यात घडत असते तो व्यक्ती असल्यास संप्रदान मानलं जातं, म्हणून ही चतुर्थी विभक्ती आहे. लक्षात राहू त्याचे कर्म असूनही सजीव असल्याने ती चतुर्थी मानतात, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. समास ओळखा, सहपरिवार असा या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल अव्ययभाव सह ब बहुव्रीही तत्पुरुष आणि द्वंद्व द्वंद्व. तर असं या ठिकाणी सहपरिवार यामध्ये मग आपल्याला सांगता येईल की सहने याचे थोडक्यात काय होतो, विग्रह होत असतो, म्हणून परिवारासहित असा त्याचा विग्रह होईल. आणि थोडक्यात मग परिवारासहित आहे असा तो सहपरिवार म्हणजे सह बहुव्रीही समास असं त्याचं योग्य उत्तर सांगता येईल. त्यानंतर प्रश्न एकोणीसावा आहे, पुस्तके वाचली त्याने आणि पुस्तके वाचली तिने यात क्रियापद क्रियापद बदलत नाही, तर हा प्रयोग कोणता आहे? बघा असा हा प्रश्न आहे थोडासा, आणि आपण थोडंसं समजून घ्यायचं आहे की कर्ता बदलला थोडक्यात तरी क्रियापद बदलत नाही, पण कर्म बदललं तर मात्र क्रियापद बदलतं. मग अशी जर कंडिशन असेल तर मात्र तो आपल्याला सांगता येईल तो कर्मणी प्रयोग असतो. म्हणून मित्रांनो पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, कृतांत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कृतांत याचा जर अर्थ पाहिला आपण तर यम किंवा मृत्यू अशा पद्धतीचं असं असा त्याचा अर्थ आहे. आणि मग हा थोडक्यात आपल्याला सांगता येईल कृतांत म्हणजेच त्याचा पर्याय क्रमांक तीन हा त्याचा पर समानार्थी शब्द आहे. म्हणून मग या ठिकाणी असे हे वीस प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेत. जर या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. धन्यवाद.